नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar. तर कशात सर्व? दुपारचे वाजलेले 2 आणि आजचा विषय कोकम जमवायचा होता. बाकी कोकम वगैरे जमवायला भाई आणि मी निघालो. बागेत जाऊन बघतो तर काय, एक आपला मस्तपैकी डॉगेश भाई भेटलेला. मग काय त्याच्यासोबत खेळलो खेळलो वगैरे, खूप मजा आली. नंतर काय भाई चढला कोकमवरती, कोकम वगैरे काढायला लागलो. ऊनसुद्धा खूप लागत होता. आणि कोकम हा असा एक फळ आहे ज्याच्यापासून खूप काय काय बनतं, जसं की आपलं सोलकढी, कोकम सरबत आणि कोकमाचा आगळ वगैरे खूप काय काय बनतं. बाकी टेस्टी बनतं सोलकढी. मग काय मी पण एक कोकम तोडून खाऊन बघितला, खूप मस्त गोड होता. बाकी बाकी सर्व झाडांवरती आंबटच होते, फक्त एका झाडावरती गोड होते. मग काय भाई कोकम एक एक भरत होता. मग कोकम वगैरे भरून आम्ही निघालो सरळ दुकानात. बाकी व्ह्यूसुद्धा खूप मस्त येत होता. आणि कोकम जवळजवळ आम्हाला मिळाले 3-3.5 किलो जवळजवळ मिळाले. आणि आज दुकानात रायवळ आंबेसुद्धा होते. बाकी आपला नेहमीप्रमाणे ताक, चाय पत्ती वगैरे खूप काय काय होतं. आणि रस्त्यात थोडा बिया भेटल्या, मग काय गाडीत ठेवल्या बिया वगैरे गाडीत ठेवून मग काय घरी आलो. आणि आंब्यांना सुद्धा जायचं होतं, मग आंब्यांना निघालो जंगलात. बाकी आपल्याला गेल्या गेल्याच एक आंबा भेटला, खूप मस्त वाटत होतं. बाकी जवळजवळ एक डझन भेटलेले आंबे. मग काय जंगलातून येताना एक नंबर व्ह्यू येत होता. आणि टोपलीसुद्धा खूप जड होती आंब्याची. आणि घरी येऊन आंबे वगैरे मस्त धुले, पाण्यातून वगैरे काढले, सुकवले वगैरे. बाकी आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बाय बाय.